उंब्रज तालुका कराड येथील पाटण पंढरपूर राज्यमार्गावर सतत पडणाऱ्या पावसामुळे खड्ड्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. त्यामुळे अपघाताची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मंगळवारी सकाळपासून तीन ते चार छोटे मोठे अपघात होऊन वाहनांवरील नागरिक जखमी झाले आहेत. हे पाहताच सामाजिक कार्यकर्ते डी डी थोरात यांनी वाहनधारकांना बरोबर घेऊन पडलेले खड्डे मुजवण्याचे काम करून आंदोलन न करता संबंधित पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना रस्त्यांवरील खड्डे भरून नागरिकांच्या जीवाशी खेळला जाणारा खेळ थांबवावा असा इशारा देखील दिला आहे.
आपण जर बघितलं तर हा पाटण पंढरपूर राज्य महामार्ग आहे आणि उंब्रजपासून आपण पाटणच्या दिशेला जाताना उंब्रजपासून एक किलोमीटरच्या अंतरावरती वरती हा पावसामुळे खचलेला रस्ता आहे आणि हा रस्ता पावसामुळे खचल्यामुळं सकाळपासून अगदी या ठिकाणी दोन ते तीन छोटे मोठे अपघात झालेले आहेत. त्यामुळे नागरिक सुद्धा या ठिकाणी जखमी झालेले आहेत. खरं सांगायचं म्हणजे प्रशासनाला केव्हा जाग येणार? पी डब्ल्यू डीचं प्रशासन असेल किंवा अधिकारी असतील किंवा राज्य महामार्गाचे अधिकारी असतील, यांना वेळेतच जाग आली पाहिजे. यामुळं लोकांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. या ठिकाणी लोक गाडीवरती अपघात होऊन जखमी होत आहेत. कदाचित होऊ नये, पण कदाचित एखाद्या नागरिकाचा या ठिकाणी अपघातामुळं दगाफटका सुद्धा होऊ शकतो. कृपया प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला आंदोलन किंवा बाकीच्या गोष्टी न करता लोकांची सेवा व्हाय- व्हावी आणि त्यासाठी आम्ही स्वतः बाबा काय असेल ती इथं अ, एकत्रित येऊन दोघा तिघांनी आम्ही एकत्रित येऊन या ठिकाणी त्या ठिकाणी खड्डा मुजवण्याचं काम केलेलं आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे, लोकांना त्रास होणार नाही याची आपण कृपया काळजी घेतली पाहिजे.